नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. ब्राह्मण समाजातील वधूवरांसाठी एका वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा वधूवर मेळावा कोणी आयोजित केला आहे, कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे, याचं ठिकाण काय आहे, येताना काय घेऊन यायचं आहे, याचे नाव नोंदणी शुल्क किती आहे, ही सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण मी तुम्हाला एक अशी टिप सांगणार आहे ज्यामुळे तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला जास्ती स्थळही दिसतील. हा वधूवर मेळावा आयोजित केला आहे नववधू ग्रुपने. दुपारी मेळाव्याचे ठिकाण आहे ब्रह्मे हॉल, मोरे विद्यालयाजवळ, पौड रोड, कोथरूड, पुणे. येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि एक ID proof घेऊन यायला विसरू नका. मेळाव्याचे शुल्क आहे फक्त 500 रुपये. मेळाव्याबद्दल काही प्रश्न असल्यास, काही शंका असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता वेळ झाली आहे आपल्या टीमची. जे वधूवर ह्या वधूवर मेळाव्यासाठी नाव नोंदणी करतील त्यांना एक ब्राह्मण वधूवर अंक मोफत देण्यात येणार आहे. आहे की नाही इंटरेस्टिंग? चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाच्या वयाचे असाल तर आजच या वधूवर मेळाव्यासाठी रजिस्टर करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा आणि आपण सगळेच मिळून ब्राह्मण समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.